नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रानटी जनावरांच्या उपद्रवामुळे अंधारी येथील शेतकरी हैराण. प्रतिनिधी जाकीर बेग, अंधारी. सिल्लोड तालुक्यातील अंधारी हे छोटंसं गाव. डोंगराच्या कुशीत वसलेल्या या गावाला गेली अनेक वर्ष येथे पावसाची कमी असल्याने येथील नागरिकांना व शेतकऱ्यांना कायम दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. गेल्या वर्षी पाऊस झाला नसल्याने पीक पेरणी झालीच नाही. यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मृग नक्षत्रात जोरदार पाऊस झाल्याने अंधारीसह परिसरात 100% पेरणी झाली. मृग नक्षत्रात पेरणी झाल्याने पिके ही जोरदार बहरली व माळरानही हिरवेगार झाले. परंतु मृग नक्षत्रानंतर पाऊस जेमतेमच पडला. त्यामुळे अंधारीसह परिसरातील नदी, नाले, तलाव, विहिरी कोरड्याच आहेत. जर 8 दिवस कडक ऊन पडलं तर हाती आलेलं पीक जाण्याची शक्यता आहे. अधूनमधून पावसाच्या रिमझिम सरी कोसळत असल्याने शेतातील पिके बहरले आहेत. परंतु गावच्या आजूबाजूला डोंगर व रानमाळ असल्यामुळे तेथे रानटी जनावरांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. वनगाई, रानडुक्कर, सांबर, काळवीट व हरणाचा कळप यांच्या झुंडीच्या झुंडी उभ्या पिकात शिरत असून हाती आलेल्या मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान करत आहे. मका, भुईमूग, उडीद, मूग आदी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वन्य प्राण्यांचे मोठमोठे कळप असून त्यांना शेतातून हुसकावून लावणेही जिकरीचे झाले आहे. रात्री बेरात्री पिकांचे संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रभर बांधावर जागरण करावं लागत आहे. रानटी जनावरांना शेतातून हुसकवण्यासाठी फटाक्याचाही आवाज करावा लागत आहे. रानटी जनावरांच्या उपद्रवामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. त्यामुळे संबंधित वन विभागातील अधिकाऱ्यांनी या रानटी जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत.
सर, आपलं नाव?
शेख राईस माझं नाव आहे. मी शेतकरी आहे. मी सकाळी चक्कर मारायला आलो असतो शेतामध्ये. माझ्या बाजूला डोंगर असल्यामुळे पायथ्याशी रान जनावर सांबार, डुक्कर यांनी फार नुकसान केलेली आहे. पूर्ण शेतकरी रात्रभर दिवसभर काम करून आणि रात्रभर फटाके फोडून बॅटरी का हे आवाज करून पूर्ण यांचे रात्रभर फिरून शेतकरी फिरत असल्यामुळे शेतकरी एकदम हे झालेले आहे. आणि या जंगली जनावरांचा या लक्ष देऊन याकडे संबंधित विभागांनी या जनावरांच्याकडे लक्ष देऊन आणि जनावरांकडे घेऊन जाण्याची मागणी शेतकऱ्याकडून होत आहे.
चला, धन्यवाद सर. GS9 live Marathi, Andhari, Zakir Baig. आपली काय प्रतिक्रिया आहे याच्याबद्दल, काय म्हणणं आहे आपलं?
हे जे आमच्या मळ्यात इथे रान प्राणी येऊ लागले, रानडुक्कर, सांबर फार नुकसान करू लागले. मक्का पिकामध्ये एकदम त्यांची 15 ते 20 जनावरांची झुडप आमच्या शेतामध्ये नुकसान करू लागले. तरी संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन त्याची हे बंदोबस्त करण्याची मागणी पूर्ण शेतकऱ्यांनी केली आहे.
धन्यवाद.